दादर रेल्वे स्थानकाच्या ट्रॅकवरही पाणी साचले. पश्चिम रेल्वेच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर रुळावर पाणी साचलेले आहे, त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूकही उशिरानं सुरू आहे. थेट स्टेशनवरून आपल्याला अपडेट्स देतात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, रेस्ट वेस्टर्न रेल्वेच्या पाचव्या प्लॅटफॉर्मच्या रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेले आहे, कितपत परिणाम झालेला आहे रेल्वे रेल्वे सेवेवर?
नक्कीच आपण बघतोय की अगदी रात्री पासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे त्याचा परिणाम जो आहे तो रेल्वेच्या ट्रॅकवर सध्या बघायला मिळत आहे. मी सध्या ईस्टर्न एक्सप्रेस ईस्टर्न रेल्वेला आहे, म्हणजे मध्य रेल्वेच्या परिसरामध्ये उभी आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी रेल्वेच्या ट्रॅकवर पाणी तुंबलेलं पाहायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुसळधार पाऊस अगदी रात्रभर कोसळत होता त्याचा परिणाम या ठिकाणी सध्या सकाळपासूनच पाहायला मिळत आहे, कारण रेल्वे सेवा जी आहे ते काहीशा उशिरानं धावत असलेला पाहायला मिळतात. आपण बघतोय की सात पस्तीसची कल्याण ची रेल्वे जी आहे ती अजून आलेली नाहीये, म्हणजे जवळपास अर्धा तास रेल्वे सेवा ज्या आहेत त्या उशिरानं सुरू असलेल्या पाहायला मिळत आहेत. आपण बघतोय की खरं तर दादरचा हा परिसर आहे, दादरच्या या रेल्वे ट्रॅकवर मुसळधार पावसानंतर काहीसा परिणाम हा रेल्वे सेवेवर होताना पाहायला मिळतो आणि तोच परिणाम जो आहे तो अगदी सकाळपासून पाहायला मिळत आहे. आज काही चाकरमान्यांना ज्यांना कार्यालयाकडे जायचं आहे त्यांना मात्र या निमित्तानं आता लेटमार्क लागलेला पाहायला मिळत आहे, कारण रेल्वे सेवा विस्कळीत झालेल्या आहेत. त्याच्या संदर्भातली कुठलीही माहिती जी आहे ती सध्या या ठिकाणी घोषणा त्या संदर्भातली होत नसल्याचं देखील कळतंय. त्याच्यामुळे निश्चितच काहीसा गोंधळ जो आहे तो चाकरमान्यांचा पाहायला मिळतोय.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी वैदेही. तर दादरवरही रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलंय, त्याचा परिणाम मध्य रेल्वेवरही झालेला दिसतोय.
This local will halt at all stations.
पश्चिम रेल्वेच्या दादर स्टेशनवर ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं की त्याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर होतो, लोकल सेवा विस्कळीत होते. एकीकडे हार्बरची लोकल सेवा पस्तीस ते चाळीस मिनिटं उशिरानं सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.